हाय नमस्कार भावा बहिणींनो, पियाच्या मामा मावशांनो, सगळ्यांची आतुरता संपली. लय बेसब्रीशी मी पण वाट बघत होती. वाढूळ झालं गुगलला, इकडे वाढूळ झालं गुगलला. भावा बहिणीनं ओपन करतोय करतोय, काय ओपनच व्हायना लिंक. काय सांगायचं तुम्हाला भावा बहिणींनो. भरलं का पाणी?
हो, भरलं ना.
हा, तर सगळी भाऊ बहीण आतुरतेनं पुरीसाठी वाट बघत होती.
तर ती आतुरता संपली आहे.
रिझल्ट मध्येच काय बी बोलती ती, गजरा वाळून चाललं ना. तर भाऊ बहिणीनं पियाच्या रिझल्टची सगळी भाऊ बहीण आतुरतेनं वाट बघत्यात. आणि तुम्हाला तर माहितीच होतं, ज्यावेळेस पियाची परीक्षा चालू होती त्या टायमाला काय प्रकार चालू होता ही तर तुम्हाला माहितीच होतं. <clears throat> पियाचा आक म्हणजे आक घर दा तिच्यावर सोडून जावं लागत होतं मला बाहेर, तुम्ही तर बघितलंच होतं. आणि तसं तर ती घरातली कामं पण करायची ही पण तुम्हाला माहिती आहे, मला सांगायची गरज नाही, कारण की मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमधून दाखवलेलं आहे की पिया जरी घरी काम ही करत असली ना तरी मी दाखवलेलं आहे. तर भाऊ बहिणींनो, सगळी भाऊ बहीण पियाला एक म्हणजे आतुरतेनं पियाच्या रिझल्टची वाट बघतात आणि पिया एकदम नाराज आहे भाऊ बहिणींनो, आहे का? तिला म्हणते मी आता नाराज होऊन काय उपयोग नाही. तो का काल आता गजरा वावलाय, लाव की आज गजरा मग.
नको.
हा,
म्हणजे
तर नाराजगी रिझल्टची वाट सगळी भाऊ बहीण रिझल्टची वाट बघते ती, कधी <clears throat> पियाचा निकाल कळल, कधी पियाचा निकाल कळल, ही सगळ्यांना आतुरता होती आणि आम्हाला पण होती, आम्ही पण वाट बघत होतो. पण तुम्हाला सांगू का भाऊ बहिणींनो, पिया तर नाराजच आहे, तिला टेन्शन आलंय. सांगू का नको निकाल?
सांग सांग की.
मी सांगते निकाल आता पियाचा. मी तर तुम्हाला म्हणलंच होतं, मार्क कशी जरी पडली तरी मी तुम्हाला सांगणार म्हणून. जोडीदारीन वळाली बघा मार्क म्हणल्यावर ऐकायसाठी. तर मी भाऊ बहिणीनं तुम्हाला सांगितलंच होतं. तर पियाचा निकाल आज रिझल्ट लागला, वाढूळ झाला, आम्ही अपदत होतो, लाईट गेली ग, वाढूळ झाला, अपदत होतो, रिझल्ट काय ओपन होतच नव्हता. मग पियाला एक म्हणजे पियाने म्हणजे आपण ज्यावेळेस पियाला शाळेतून इकडून नववीतून आणली होती ना त्यावेळेस तास लावलं होतं तिला तिच्या शाळेच्या अलीकडे, म्हणजे दहावीचे तास आम्ही तिला किती महिना दोन महिना तास घेतलं होतं त्या सरांकडून, ती रिझल्ट ही करून घेतला. ती आपल्याला काही समजत नव्हतं, मस्ती जाय ना सीट नंबर टाकला. परत तुम्हाला सांगते तिचा काय म्हणते ती माझं नाव, आईचं नाव, आईचं नाव टाकलं पण रिझल्ट काय ओपनच व्हायना. मग आम्ही टेन्शन मध्ये यायला लागलो, पिया पण आणि मी पण. पिया आणि मी टेन्शन मध्ये यायला लागलो. आज दहावीचा बोर्डाचा निकाल, टेन्शन तर येणारच भाऊ बहिणींनो. शेवट किती केलं तरी करिअर आहे आपलं. हा आता दोन दिवस झालं ती दोन दिवस झालं ती आजारी पण आहे. काय म्हणतात, काय होतंय ग?
माझा घसा दुखतोय.
आणि त्या पोरीला माहिती पण नव्हतं की आज निकाल आहे म्हणून, त्याच्यामुळं पोटभर जेवणही करून बसली नाही तर आज जेवण तर गेलंच नसतं. रात्रीच म्हणत होती मला आहे ना, काय म्हणत होती ग, काय काय होईल अशी म्हणत होती, घाम फुटल.
घाम येईल पहाटेपासून, पहाटेपासून
हा
सकाळ धरून मी जेवणार नाही,
घाम येईल.
हा इकडे इकडे इथं येऊन
रिझल्ट लागला मग मी जेवणार. हा, आणि अं, सकाळपासून मला थोडा थोडा घाम यायला सुरू होईल. परत रिझल्ट लागायच्या टायमाला मी पूर्ण आंघोळ करू आंघोळ करेन.
घामानेच माझी आंघोळ होईल. हा म्हणजे इतकं तिला भ्या पण लागलं होतं. आणि कसं आहे, भीती निर्माण झाली ना मनात की बीपी वाढायला सुरुवात होतं. तर तिला काय म्हणलं मी, काही टेन्शन घेऊ नको, जी नशिबात असेल ती घडल. होय, किती जोर टाकला आपण आणि काय केलं तरी जी व्हायची गोष्ट घडणारी गोष्ट घडणारच असती. त्याच्यामुळे तिला मी, तुला काय कुणी आम्ही दबाव टाकला का? हा हा कुठल्या गोष्टीचा दबाव टाकलाय का तुला?
नाही. नाही.
मग मग तू काय एवढी घाबरती?
नाही, पण तुम्हाला जेवढं पाहिजे होतं तेवढं तर नाही ना पडलं. जेवढा अभ्यास केला तेवढंच पडलं.
आता रिझल्ट भाऊ बहिणींना मी जी तिला टक्केवारी पडली ती लगेच तर काय तुम्हाला सांगणार नाही. तुम्हाला बी वाटाय म्हणजे एक
उत्सुकता.
उत्सुकता पाहिजेच ना माणसाला, जशी मला होती. मी तर झाली नाराज, मी तर नाराजच आहे. आणि मित्रीण बी आली होती ऐकायला, पण तिला पण सांगायला नको वाटायला लागलंय मला आता. सत्य आहे, लाईट आली.
लाईट आहे.
तर भाऊ बहिणीनं सगळे आतुरतेनं एका आपुलकीच्या नात्यानं आहे ना पियाच्या रिझल्टची सगळी वाट बघतात भाऊ बहिणीनं. तर मी तुम्हाला सांगते पिली पिलूला आपल्या म्हणजे पियाला आपल्या किती टक्के मार्क पडल्यात. रिझल्ट पण तुम्हाला तिचा दाखवू का नको? दाखव दाखवते मी रिझल्ट पण, पण आता माझ्या मोबाईल मधून तुम्हाला दाखवता येणार नाही. तर पियाला पडल्यात पियाला पडल्यात घरातली कामं करून एवढा तिच्यावर भार पडून, ज्यावेळेस पियाचं बोर्डाचं पेपर चालू होतं त्यावेळेस कंडिशन जरा खराब चाललेली होती, दवाखाना चालू होतं माग, मला सगळा भार तिच्यावर टाकून जावं लागत होतं. घरात घर घराचा सगळा पुरींचा भार सगळा तिच्यावर टाकून जावं लागत होतं. तर मला फक्त अपेक्षा काय होती, मी टक्केवारी तर नव्हती बघितली बरं का किती टक्के पडतात आणि किती नाही. तशी तर जे आता जिथपर्यंत किती जरी आपण लोड टाकला ना तरी जेवढी बुद्धी चालती तेवढीच चालणार आहे.
तर मला तर फक्त पास होणे व्हावी हीच अपेक्षा होती, बाकी काय नाही. तर तिचं विषय चा म्हणजे सगळं विषय आले आहे ही देवाने भोलेनाथाने चांगलं झालं, भोलेनाथाने सगळं विषय आल्यात तिचं ही चांगलं झालं. आणि तिची जी टक्केवारी आहे ना ती पडलेली आहे तिला त्रेसष्ट टक्के, तर पोटापुरती टक्केवारी पडली. काय म्हणायचंय, काय तुझं म्हणणं काय?
काय नाही चांगलंच.
हा
चांगलं आहे, बरं आहे.
बरं म्हणजे ते लय बरं म्हणायचं भावा बहिणींना. काय म्हणायचंय तुम्हाला? बरं पण नाराज तर आहेत आम्ही. आमची अपेक्षा होती तिने सत्तर पंच्याहत्तर तरी टक्के पाडाय पाहिजे होती असं.
साठ सत्तरच्या आसपास, साठ तरी साठ तरी चांगलं वाटतं.
हा हा
साठ तरी बरं वाटतं.
हा मग त्रेसष्ट पडलेत की, त्रेसष्टचा आकडा तुला कळत नाही का?
साठ सत्तर ग आसपास म्हणते मी.
हा मग आता थोडी किती टक्क्यावर साठ टक्क्यावर गेली, निदान सत्तर जरी पडली असती ना तरी बरी होती, पण मीडियम साईज न म्हणायचं, मध्यमच धरून चालायचं.
मग तेच ना. साठ सत्तरच्या आसपास चांगलं वाटतं.
हम्म तर ती ती पण नाराज आहे की जसं तिच्या आई बापाला वाटत होती तशी मार्क पडली नाही. तर
तुझी किती अपेक्षा होती?
माझी लय अपेक्षा नव्हती, मी फक्त सत्तर पर्यंतच ही केली होती. आता ह्या पोरींनी चांगली पाडली, ह्या पोरीला बी आता कसं आहे माहितीये,
त्यांचं बोर्डाचं नव्हतं मम्मी, त्यांचं शाळेतलं होतं.
आता हिला आहे ना शाळेत लावायचं म्हणल्यावर कसं आहे शाळेत, त्यासाठी तर मी भाऊ बहिणीनं तिला महाग हॉस्टेलला टाकली होती की पूर्णपणे तिचा अभ्यासावर लक्ष राहावं म्हणून, कारण की घरी असल्यावर काम करावी लागतात ह्याच्यामुळं. आता घरी असल्यावर काय का व्हायना पण थोडंफार काम करावंच लागतं, त्याच्यामुळं मी तिला ह्या घरच्या कामांमुळे हॉस्टेलला टाकली होती. तर हॉस्टेलला तिला मार्क किती पडली होती ती पण मी तुम्हाला सांगितलेले आहेत गेल्या वर्षी पंचावन्न टक्के. मग हॉस्टेलला राहून जर हिला हा पन्नास टक्के, मग हॉस्टेलला राहून जर पोरगी पन्नास टक्के पाडती म्हणल्यावर काय त्या हॉस्टेलला ठेवून उपयोग?
पन्नास टक्के पन्नास टक्के.
त्याच्यामुळं घरी घरी आणलं. मग आता घरी त्यातली त्यात मी म्हणती तेरा टक्क्याने वाढ झाली भावा बहिणीनं. काम धंदा करू ना, काम धंदा करून तेरा टक्क्यांनी वाढ झाली. नाही तर हॉस्टेलला जर ठेवली असती ना तर चाळीस टक्के पाडली असती असं मला अंदाज दर्शवला मी. चाळीस टक्के म्हणजे दहा टक्क्यांनी कमी महाग आली असती, म्हणजे ह्या वर्षी तिने चाळीस टक्क्यावर आघाडी हाणली असती असं मला वाटतंय, बरोबर ना?
हा चाळीस टक्क्यावर आघाडी असती तिची.
जाऊ दे, पण पास झाली ना,
हा
पास झाली ना, तेवढीच खुशी.
हो हो झाली ना. पास झालेल्या खुशीत आपण पार्टी तर नाही आता, तो पार्टी तर काय करावी, त्या दिवशीच केक कापला.
काहीतरी हा
ही काय म्हणतात मार्क कळायच्या आधीच.
एखादा पिक्चर बघू.
हा हो अभ्यास करा आणि पुढचं बघा आता. तू तर लय टुमू टुमू बोलतीच, बघू दे की मला पण तुझी बोर्डाच्या परीक्षेला तू किती पाडतीस ती.
अजून लय लांब आहे माझी बोर्डाची परीक्षा.
हो
पुढच्या पुढच्या मे आठवीला तुमची बोर्डाची परीक्षा.
नाही, कोण म्हणलं तुला?
हम्म.
हा
तर भाऊ बहिणीनं जी पियाला जी पडलेली आहे तर मार्क टक्केवारी त्रेसष्ट टक्के पडल्यात, ती कशी पडल्यात तिच्या मानाने आता सगळ्या भाऊ बहिणींचं म्हणणं मी मागच्या व्हिडिओमध्ये मी व्हिडिओवर वाचल्या कमेंट सगळ्याच्या, पूनम पियाला भरपूर काम होतं, पास झाली तरी लय झालं. तर भाऊ बहिणीनं पासच झाली म्हणायचं आणि पुढं चालायचं, मग काय तर होय पास झाली तरी लय झालं. आता मग आम्ही शाळेच्या बाबतीत सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं आणून देतोय, सगळ्या गोष्टी ही करतोय, पण आता शेवट कसं आहे माहितीये का, शेवट मेहनत मेहनत घ्यावी लागते भाऊ बहिणीनं कुठल्या बी गोष्टीला. मेहनतीचं फळ भेटतं माणसाला, होय मेहनती का फल मिठा होत आहे. तसं आता अकरावीला जाईल, सांगा तिला जरा समजून, आता चाललंय तिला हॉस्टेलला टाकायचं.
अकरावीत अकरावीत पाडीन ऐंशी टक्के.
हा अकरावीला पाडायची ऐंशी टक्के
ऐंशी टक्के
अकरा अकरावीत अकरावीत पाडीन त्याच्यापेक्षा जास्त.
लिहून ठेवा सगळ्यांनी, लिहून ठेवा भाऊ बहिणींनो सगळ्यांनी वहीवर, ध्यानात राहायचं नाही.
ऐंशी टक्के नाही, त्याच्यापेक्षा पुढं. <laughs> ती म्हणती आता जेवढे पडलेत ना दहावीला, अकरावीत पाडीन त्याच्यापेक्षा जादा.
बघा तसं ती म्हण तिनं म्हणजे कसं इमानदारीनं पेपर लिहिलेला आहे भाऊ बहिणीनं, कॉप्या फिप्या केलेल्या नाहीत, बाकीच्यांनी कॉप्या फिप्या करत होती असं तिचं म्हणणं आहे. आणि तिला घाबरटपणामुळे तसल्या कॉप्या फिप्याचा विषय नाही, भित्री पोरगी आहे ओलय घाबरती.
म्हणजे आपल्या जवळ कॉपी असली, सर लांब जरी असले तरी लट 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 हातपाय सगळी बेंच हलती.
शेवट बोर्डाचा पेपर आहे बाई, लई त्याला हे ह्याने वागावं लागतं.
जाऊन द्या, पास झाली होय, महादेव आपलं भोलेनाथ पावलं म्हणायचं. तसं तर विषय नाही कोणचं गेलं होय, त्याच्यावर पण ही नाही तर विषय पण गेल्यावर जरा हीच येतं ना बाहेरून परीक्षा आणि तीन लय कुटाणा राहत्यात मग भाऊ बहिणीनं.
नाराजच होणार.
हा मग काय तर तर तुम्हाला कसं वाटतंय नक्की सांगा मला कमेंटमध्ये. तसं तर सगळी भाऊ बहीण पियाला म्हणजे एकदम आपुलकीच्या नात्यानं पियाचं प्रत्येक म्हणजे पियाच्या शाळेच्या बाबतीत पण सगळ्यांचं मन म्हणजे असं पियावर लक्ष होतं की पियाच्या रिझल्टचं मला माहिती नव्हतं, पण भावा बहिणींना माहिती होतं की आज पेपर आहे म्हणून, म्हणजे निकाल आहेत निकाल आहे म्हणून मला माहिती नव्हतं. मी तिची आई असून मला माहिती नव्हतं भावा बहिणी. तर पियाला सगळ्यांनी तिच्या मानाने पडलेल्या मार्काला शुभेच्छा द्या, हीच माझी मनापासून तुम्हाला ही राहील विनंती. कारण की आता मी तर हो का पास पास झाली, पास झालं. आता तिच्या बापाचं म्हणणं होतं की पुरीचं काय होतंय काय नाही, काय होतंय काय नाही. हा तिला बापाचं तर लय भ्या वाटत होतं माझ्यापेक्षा ज्यादा.
हं?
झाले का पास? बरं झालं. किती मार्क पडले?
त्रेसष्ट टक्के.
हा,
त्रेसष्ट टक्के.
होय. मग पेढे दे ना.
अयो याला पेढ देऊ.
पेढे त्रेसष्ट टक्क्याला पेढ असते तर शंभर टक्के.
मग पास झालंय बाई लेकरं.
हा बरोबर आहे, पास झालं तरी तिचं म्हणणं बरोबर आहे, तिचं म्हणणं बरोबर आहे.
पास झालं तर मग
पास झालं तरी पेढ वाट, पेढे वाटा शंभर आमचे नाही, माझा अर्धा आहे किती, माझा पहिला नंबर, पेढे वाटा शंभर.
मग बरं.
मी तिला म्हणलं होतं जर तुला ऐंशी, आता ऐंशी म्हणजे मी आपल्या तोंडानेच म्हणलं होतं ऐंशी पंच्याऐंशी टक्के पडली ना तर चार पाच किलो पेढा आणून वाटण मी, पण पुरायचं नाहीत म्हणून एका पेड्याचं चार तुकडं करून वाटण, एक एक नाही वाटायची. तर कालच म्हणलं होतं विचार तिला.
नाही, बरं झालं झालं.
पास झाली चांगलं.
नाही तर तुला लय धाक होता.
आणि तुला माहित आहे नाही धाक नाही, ती ज्यावेळेस तिचं पेपर चालू होतं त्यावेळेस माझ्या मागं किती राडा होता तुला माहित आहे.
हं,
दवाखान्यात पळावं लागायचं मला इकडं तिकडं, सगळं घर तिच्यावर.
हं. पण तिने तरी सगळं करून सवरून के झाले ना पास. कसं का ना झाले ना पास. ते काय अशी हे नव्हती.
हम्म मग काय तर
मग
मग मी पण तीच म्हणते काय नाही. तसं तर मी तिला आधीच पेपर काढायच्या आधीच सांगितलं होतं भावा बहिणीनं काही टेन्शन घेऊ नको, जी नशिबात असेल ना ती होईल.
मग काय,
हा जरी काय हो का देवाने म्हणून आहे बरं का ती फेल फिल, पण जरी ही झालं असतं तरी आपण बाहेरून मग केलं असतं होय.
हा, बाहेरून बसवली असते.
काय करायचं मग आता, नाही इलाज आहे.
मग काय.
पण देवाने ती वेळ येऊ दिली नाही, देवाने भोलेनाथाने ती वेळ येऊ दिली नाही की पास झाली चांगले झाले म्हणजे मार्क मध्यम मध्यम साईजच पडले ती, चांगली बी मी म्हणणार नाही भावा बहिणीनं.
पेढे बोलव संध्याकाळी आणि अख्खा पेढा दे तर घेईन.
अगं मावळणीच्या तर्फे जेवण असतं या भाची पास झाल्यावर.
अगं बया,
माया लिकी लोकाच्या आणि मावळण भाच्या एकाच्या, ऐकली ना म्हण, मग जेवणाची तयारी कर.
आम्हा आता मला दे असलं तर. बाई इथं बसली तिथं कोणाचं आणून
खारडा खायला ये मग,
संध्याकाळी उपास सोडवायला येते ना.
खारडा खारडा.
हा खरडा.
तर चला भाऊ बहिणींनो, सगळ्यांची उत्सुकता संपवून टाकलेली आहे. अं, तर काल काय मी व्हिडिओ टाकलं नाही, तर काल आम्हाला दो सगळ्याला स्वतः लाईटीचा किती प्रॉब्लेम होता.
लाईटच नाही बाय आता
ह्यांना तर नाहीच, आमच्याकडे तरी आली म्हणून मॅडम आले आमच्याकडे फोन घेऊन चार्जिंग लावायला.
पाणी नाही काय नाही.
कारण की आजकालच्या जमान्यात फोन म्हणजे ही एक जीवनाची गरजच झालेली आहे. फोन जर नसलं तर माणूस आहे ना संपला, आणि फोन जर असला तर माणूस पुचकलेला उठला. सध्याची परिस्थिती अशी निर्माण आहे की फोनवर म्हणजे ही जरी असलं ना माणसाला नेत जरी असली ना तरी ते त्याच्यात फोन बघत जातोय. म्हणजे सध्याची परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे भाऊ बहिणींनो, म्हणून सांगती काळाची गरज बनली हो ह्यो फोन. पण तुमची पूनमताई ना फक्त ह्याला कामाचं साधन म्हणून वापरते. मी एवढ्या आवडीनं म्हणजे मला उत्सुकता नसती फोन वापरायची, पण एक कामाचं साधन म्हणून मी फोन वापरते. आणि माझं पोरींला पण तीच सांग नाही, फोन वापरा पण फोन चांगला पण तेवढाच आहे आणि वाईट पण तेवढाच आहे. तर आपल्याला कोणतं घ्यायचं आणि कोणतं सोडून द्यायचं ही डोकं ठेवा. फोन वापरा पण आपलं जर त्यातून भलं होत असेल तरच वापरा, आणि जर वाईट जर त्याच्यातून घेताल तर जिंदगीची बरबादी होईल. तर चांगल्यासाठी फोन वापरा, आणि ती पण की कसा थोडक्यातच वापरा. जास्त फोन नसतो पोरींकडे, तुम्ही तर बघितलंय फोन आमच्या तुमच्या दाजीकडं आणि माझ्याकडंच आहे. आणि पोरींकडं मोबाईल एक पियाला आता ती शा तासाला जाती, एम एस सी आय टीचा तास नाहीत लावलं आता दोन दिवस तर घरीच आहे हो काही दुखण्यामुळं चक्कर येते म्हणती, दवाखान्यात काय नेली नाही अजून. तशी बरी आहे ती ना आता स्वतःवर म्हणजे खाण्यापिण्यावर पण म्हणती कंट्रोल करायचंय. आ तिला सांगा गोड खाऊ नको म्हणाव, तब्येत कमी करायला गोड खावं नाही लागत, गोड खाती.
कोण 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 गोड खातो?
आता सकाळी शेवया केल्या होत्या. आता तब्येतीचं तब्येतीचं म्हणलं तर भाऊ बहिणीनं कसं आहे माहितीये का, आता आईबापाच्या घरी आहे, खाया पियाचं वय आहे होय, खाऊन पिऊन लेकरं बिंदास्त बिगर टेन्शन राहत्यात, तशीच आपली म्हणजे पुरी राहते त्या बिगर टेन्शन.
अगं काय?
आता काय कायचं कसं असतं, खाणं बोकडाचं ना अंग लाकडाचं, आणि काय कायचं कसं असतं, नाही खाल्लं तरी डब्याचे डबे. आता माझंच सांगते थोडक्यात उदाहरण, मी दिवसातून फक्त एक टाइम जेवती, ती बी पुरी बघतात. आता मी जे मगाशी जेवत होते मी किती घास खाल्लं, फक्त दोन चार घास खाल्लं, दोनच खाल्लं, चार बी नाही तर खाल्लं, दोनच खाल्लं.
चार.
आणि ह्या पुरीच्या निकालामुळं माझ्या नरड्यातनं खालीच घास उतराना, तोंडातच असा गिळायलाच जमाना. हा, हिचा निकाल आहे म्हणून कळलं की माझ्या नरड्यातच घासा अडकला. भावा बहिणीनं मी अक्षरशः जेवण ठेवून दिलं. काय सांगायचं तर चला जाऊन दे आता, पियाचा निकाल कळलाय तर बघू आता पुढचं शिक्षण कसं घ्यायचं कसं नाही आणि मार्क कशी पडली ती पण सांगा. आता ही जे टक्केवारी कळती म्हणून मी तुम्हाला सांगितली, ही जी टक्केवारी मी बघितली म्हणून. आता त्यांची श्रेण्या होत्या म्हणून मी विचारलं होतं भावा बहिणींना कशा श्रेण्या. आता अ वन अ वन होत्या, अ टू अ वन. आता ती बारकी पोरगी तर एक्क्याण्णवच्या पुढे गेली, म्हणजे सगळ्यात एक नंबरची. आणि ही पोरगी अ अ वन अ टू आहे हिला पण, आणि हिचं पण ऐंशीच्या पुढे गेलेली आहे ही पण पोरगी. पण आता तशी अपेक्षा आई बापाला कवा राहती ज्यावेळेस दहावीचं पेपर चालू, म्हणजे दहावीच्या निकालाच्या वेळेस त्या मार्काची अपेक्षा राहते, त्यावेळेस तशी पाडा. मग चला भाऊ बहिणीनं, काल नाही व्हिडिओ टाकलं पण आज दणकून टाकीन व्हिडिओ. बाय बाय सगळ्यांना.